मुंबईच्या रस्त्यांवर सर तन से जुदा अशी आक्रमक घोषणा देणाऱ्या जिहादी गटांवर पोलिसांनी कठोर कारवाई केली. पण आता ह्या घटनांनी अनेक प्रश्न निर्माण केले आहेत की हिंदू साधू संतांना धमक्या देण्याची ह्या गटांची हिंमत एवढी का वाढली? लोकसभेत मविआ महाविकास आघाडीचे काही नेते निवडून आल्यामुळे राज्यभर या गटांची मस्ती वाढल्याचे दिसत आहे. असा आरोप होतो आहे की मविआचे नेते जर सत्तेत असते तर 2012 साली रजा अकादमीने मुंबईत घडवलेल्या दंगलीची पुनरावृत्ती आज आपण पाहिली असती. रामगिरी महाराजांनी मविआ नेत्यांना खुलेआम आव्हान दिलं होतं की जर काही चुकीचं असेल तर ते कोर्टात सिद्ध करा. मात्र मविआच्या नेत्यांनी ह्या जिहाद्यांना समर्थन देत राहिले. वडेट्टीवार, आव्हाड, अमोल कोल्हे यांच्यासारख्या नेत्यांनी रामगिरी महाराजांवर निंदात्मक टीका केली. बजरंग सोनवणे, कल्याण काळे, नागेश पाटील, omraje nimbalkar, धैर्यशील पाटील, संदीप क्षीरसागर या नेत्यांनी रामगिरी महाराजांविरोधात कारवाईची मागणी करत मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिली. मविआचे हे नेते स्वतःच्या मतदारसंघातील समस्यांवर काम करण्याऐवजी साधू संतांवर टीका करण्यात मशगूल आहेत, अशी टीका होतीये. या नेत्यांची तत्परता मतदारसंघातील समस्या सोडवायला नसून एका विशिष्ट गटाला खुश करण्यासाठी दिसते. हिंदू साधू संतांचा अपमान करणारे हे नेते मौलवींना मात्र पाठीशी घालताना दिसतात. धारावीमध्ये एका हिंदू तरुणाची जिहाद्यांनी हत्या केली. बारामतीच्या इंदापूरमध्ये मौलवीने एका गतिबंध हिंदू मुलीवर अत्याचार केले, तर श्रीरामपूरमध्ये अल्पवयीन दलित मुलाच्या जबरदस्ती धर्मांतराचा प्रयत्न झाला. या घटनांवर मविआच्या एकाही नेत्याने साधी प्रतिक्रियाही दिली नाही. उरण, संभाजीनगर, संगमनेर, सातारा, लातूरमध्ये लव जिहादच्या घटना घडल्या. या घटनांवर देखील मविआचे नेते मौन आहेत. लोकसभेत मविआच्या वाढलेल्या जागांमुळे जिहाद्यांचा माज वाढला असल्याचा आरोप केला जात आहे. जर ही जिहादी विचारसरणी आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या शक्तींना आत्ताच रोखले नाही तर संपूर्ण महाराष्ट्र या असुरक्षिततेच्या आगीत पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.